महत्त्वाची बातमी समोर आली आहे विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी, कारण आता शिक्षणाच्या जोरावर बरेच पैसे तुम्हाला लागत आहे. आता शिक्षण करायचं म्हणलं ते एक एक दीड दीड लाख तुम्हाला वर्षाला फीस भरावी लागते. परंतु आता बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी आता आनंदाची बातमी समोर आली आहे. बांधकाम कामगारांच्या मुलांना 20,000 रुपये मिळणार, आत्ताच अर्ज करा. आता काय आहे नेमकं महत्त्वाची न्यूज आणि ती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बांधकाम कामगाराच्या मुलांना शिक्षणासाठी 20,000 रुपयाची आर्थिक मदत सरकारकडून दिली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांनी योग्य त्या प्रकारे अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज करताना काही पात्रता निकष पूर्ण करावे लागतात, जसे की कामगार बांधकाम क्षेत्रात नोंदणीकृत असावा, तसेच अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जसे की ओळखपत्र, नोंदणी प्रमाणपत्र, शिक्षण संस्थेचे प्रमाणपत्र इत्यादी जोडणे गरजेचे असते. अर्ज मंजूर झाल्यानंतर ही रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर जमा केली जाते. या योजनेचा उद्देश म्हणजे गरजू कामगारांच्या मुलांना शिक्षणात मदत करणे. त्याचमुळे त्यांचा योग्य प्रकारे लाभ घेण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया समजून घेणे महत्त्वाचे आहे. आता प्रक्रिया समजून घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला बांधकाम कामगाराचा अर्ज भरावा लागेल. शिष्यवृत्ती योजना. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ज्याद्वारे त्यांच्या मुलांना 20,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळणार आहे. शिष्यवृत्तीच्या मदतीने कामगारांच्या मुलांचे शिक्षण अधिक सुलभ होईल आणि त्यांना त्यांच्या भविष्यासाठी आर्थिक संधी मिळतील. कामगार हे आपल्या देशाच्या विकासासाठी मोठे योगदान देतात आणि त्यांच्या कष्टाची दखल घेत सरकार विविध योजनांचा राबवत असतात. कामगार निस्वार्थपणे आणि कठोर परिश्रमाने आपली कामे पार पाडतात आणि त्यांच्या कष्टाचे फळ उचित मोबदला मिळावा यासाठी या योजनेचा उद्देश आहे. हे एक सकारात्मक पाऊल आहे, ज्यामुळे कामगार वर्गाच्या मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने एक नवा मार्ग मिळणार आहे. त्याचप्रमाणे आता जे काही कामगार योजनेचे जे काही बांधकाम कामगाराचे लोक असतील किंवा पालक असतील, त्यांच्या मुलांनाही सुवर्ण संधी आहे. कामगारांचे योगदान. आकाशाला भिडणारी इमारती, अलिशान फ्लॅट्स, भव्य पूल आणि रुंद रस्ते यांच्या मागे एक अनमोल योगदान असतो, ते म्हणजे बांधकाम कामगारांचं. या कामगाराची मेहनत आणि कष्ट कधीही थांबत नाही. हवेतील उष्णता असो किंवा पावसाच्या धारा, परंतु याच कामगारांच्या कुटुंबातील मुलं जेव्हा शिक्षणासाठी संघर्ष करतात, तेव्हा त्यांच्या कष्टाची खरी किंमत लक्षात येते. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना 2025 नावाचा एक पूर्ण उपक्रम सुरू केला आहे. या योजनेतून कामगारांच्या मुलांना शिक्षणाची संधी मिळवून दिली जात आहे, जे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गॅरंटी ठरू शकते. आता बऱ्याच जणांनी बऱ्याच बांधकाम कामगाराचे फॉर्म बऱ्याच जणांनी भरले आहे. अजून देखील ज्यांनी अर्ज केला नसेल त्यांनी लगेच जाऊन अर्ज करून टाका, कारण तुम्हाला पण 2025चा बांधकाम कामगाराची शिष्यवृत्ती तुमच्या मुलाला मिळण्याची या ठिकाणी खूप मोठी संधी मिळेल. महाराष्ट्रातील शहरे आणि गावांमध्ये वेगाने विकास होत आहे. प्रत्येक ठिकाणी बांधकाम कार्य सुरू आहे आणि त्यामागे असंख्य कामगारांची कठोर मेहनत लपवलेली आहे. हे कामगार कधीच विश्रांती घेत नाहीत. त्यांच्या मेहनतीचं बांधकामाच्या प्रकल्पाने गती मिळते, तरीही त्यांच्या स्वतःच्या जीवनात अस्थिरता आणि अनिश्चितता दिसून येते. आपल्या कुटुंबाची जबाबदारी पेलताना या कामगारांना अनेक अडचणी सामोरे जावे लागते. त्यांचे जीवन संघर्षपूर्ण असते आणि त्यांना दररोज नवे आव्हान सामोरे जावे लागते. अनेक वेळा त्यांना त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळत नाही. अशा परिस्थितीतही ते आपल्या कामांवर निष्ठा ठेवून काम करत राहतात. समस्या सामना. बांधकाम मजुरांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यातील एक मोठी समस्या म्हणजे सतत स्थलांतर. विविध प्रकल्पाच्या कामासाठी ते एकाहून अधिक ठिकाणी दुसऱ्याच्या ठिकाणी जातात, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबांना स्थिर जीवनाचा अनुभव मिळत नाही. दुसरी महत्त्वाची अडचण म्हणजे अनियमित उत्पन्न. हवामानाच्या बदल, बाजारपेठेतील स्थिती आणि प्रकल्पाच्या उपलब्धतेनुसार त्यांचे उत्पन्न कमी जास्त होते. त्यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक असुरक्षितता निर्माण होते. तिसरी समस्या म्हणजे असुरक्षित कामाचे वातावरण. अपघाताचा धोका सतत असतो आणि अनेक वेळा आरोग्याच्या गंभीर समस्याही निर्माण होतात. याशिवाय मुलांच्या शिक्षणावर देखील परिणाम होतो, कारण स्थलांतरामुळे त्यांच्या एकाच ठिकाणी शिक्षण घेता येत नाही. आता मित्रांनो, शिक्षणाच्या अडचणी बऱ्याच जणांना असतात. आता त्याचप्रमाणे बांधकाम विभागाच्या बऱ्याच लोकांना शिक्षणाच्या अडचणी त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी येत असतात. शिक्षणाच्या अडचणी. शिक्षणातील अडचणीमध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे कामगारांच्या मुलांचे शिक्षण. अनेक कामगारांची मुले शाळेत जाऊ शकत नाही, तर काही मुले शिक्षण अर्धवट सोडून देतात. यामुळे त्यांची भविष्यातील संधी कमी होतात आणि त्यांचे जीवन कठीण होऊ शकते. मुलांचे शिक्षण अपूर्ण राहिल्याने पुढील पिढीचे भविष्य सुदृढ होऊ शकते. या गंभीर समस्येवर उपाय म्हणून बांधकाम कामगारांना शिष्यवृत्ती योजना तयार करण्यात आली. यामुळे कामगारांच्या मुलांना उच्च शिक्षण घेण्याची संधी मिळते. योजनेच्या माध्यमातून अनेकदा आर्थिक मदत मिळते, ज्यामुळे ते आपले शिक्षण पूर्ण करू शकतात. हा एक महत्त्वाचा पाऊल आहे, ज्यामुळे शिक्षणात खंड टाळला जाऊ शकतो. आता शिष्यवृत्तीचे त्यांचे महत्त्वाचे उद्दिष्ट काय आहे, आपण बघून घेऊया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने 2025 साली एक महत्त्वपूर्ण शिष्यवृत्ती योजना सुरू केली. या योजनेचा प्रमुख उद्देश बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देणे आहे. यामध्ये मुलांची प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंतची आवश्यक मदत केली जाईल. कामगार कुटुंबांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर होणारा आर्थिक भर कमी करण्यासाठी ही योजना कार्यान्वित केली आहे. योजनेतून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीमुळे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या ध्येयाकडं नेण्यासाठी प्रेरणा मिळेल. बांधकाम कामगारांच्या कुटुंबांना अधिक चांगले जीवनमान मिळवून देण्याचे या योजनेचा उद्देश आहे. आता मित्रांनो, ही काही योजनेचे उद्देश होते, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. आता बऱ्याच जणांनी अजून देखील कामगार विभागाचे फॉर्म भरले नसतील, अर्ज केले नसतील, तुम्ही लगेच जाऊन अर्ज करून टाका, कारण की ही योजना सर्व बांधकाम कामगारांच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यासाठी तुम्ही लगेच जाऊन अर्ज करून टाका. अर्ज तुमचा अप्रुव्हल होऊन जाईल आणि तुम्हाला सुद्धा 2025ची शिष्यवृत्ती तुमच्या अकाउंटमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपल्या चॅनलवर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्रातील जी काही घडामोडी असती ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.